तुझ्या पोटातच जर अं, चांगलं नाही तुझ संग कोणी आणि दोनशे फिरून नाही चारशे फिरून तुला काय करायचं? तू आयकडे गाडी येतो का मग आरक्षणात बाहेर? तू पोटात स्वार्थ घेऊन येतोय. गोरगरीब ओबीसी बांधवाचा, गोरगरीब धनगर बांधवाचा, गोरगरीब वंजारी बांधवांचा पाठिंबा मिळवतो, स्वतःच्या केसेस मागे घेतो, राजकीय फायद्यासाठी वरवर जायला लागला आणि ह्या लोकांचं गोरगरिबांचं वाटोळं करायला लागला. सामान्य मराठ्यात आणि सामान्य ओबीसी बांधवात भांडणं लावायला लागला. हां, तुझ्या मागं कसं येईल कोण? तुझ्या मागं येईल कसं कोण? तुझ्या पोटातच जर अं, चांगलं नाही तुझ संग कोण येईल? आणि दोनशे फिरून नाही चारशे फिरून तुला काय करायचं? तू आयकडे गाडी येतो का मग आरक्षणात बाहेर? तू आमचे मराठे गाडीचा आणि आरक्षणाचा काय संबंध? शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास असणाऱ्या समाजाला आरक्षण दिलं जातं, एवढं कळतं का तुला? तू मंत्री आहे ना, कायद्याच्या चौकटीत बसला, कायद्याच्या पदावर बसला, कायदा पायदळी तोडायचा बंद कर, अभ्यास कर, थोडं वाच. तू काय वाचणार? तू आधी आता तर नाही, तुझ्यावर आता भजेचे फेकून दिलेले कागद खायची येळ आली आणि तू काय आता तू काय शिकणार? तू काय ज्ञान शिकवता? आम्ही आमचं बघतो, आड येऊ नको. गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना आरक्षण मिळणार आहे, कारण ते ओबीसीतून आहे, आमचा हक्काचं आहे. आमच्या नोंदी सापडल्या आहेत, विष घालायचा प्रयत्न करू नको. आणि विनाकारण सामान्य ओबीसी बांधवात आणि सामान्य मराठा बांधवात तू विनाकारण वाद लावायचा प्रयत्न करू नको, कारण आमचं एकमेकावरती खूप प्रेम आहे, ते तोडायचा तू प्रयत्न करू.